गाईज नमस्कार, मी वनिता. तर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्तपैकी नवीन रेसिपी. चला आता वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर गाईज, माझी आजची रेसिपी आहे मेंदूवडे. तर मेंदूवडे मी ही खास मेंदूवडे म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर वेगळं चित्र उभं राहतं. तर मी मेंदूवडे बनवून आहे बटाट्यापासून. आता ती मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले तुम्हाला सांगते. हे बटाटे घेतले दोन ते तीन, थोडी कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची चिरून घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि हे पोहे बारीक करून घेतले मिक्सरला. तुम्ही याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ हे तुम्ही ॲड करू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते. तर आता आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. आता हे बटाटे आपण किसून घ्यायचे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बटाट्यापासून मेंदूवडे कसे काय, एकदम इन्स्टंट रेसिपी ही. तर पहिले आता आपण बटाटे एकदम बारीक किसून घ्यायचे एक बाउलमध्ये, किंवा तुम्ही हे बटाटे मिक्सरला जरी असे बारीक करून घेतले तरी चालतील. उकडून घेतले तर उकडून सालं काढून सगळे आता आपण असेच बारीक करून घेऊ. आता हे जे मी तुम्हाला पीठ सांगितले, पोहे बारीक करून घेतलेत. असं नाही की एका एकाच वेळेस म्हणजे की तुम्ही एकच पीठ वापरू शकता. तुम्ही जर कॉर्नफ्लॉवर असेल, तांदळाचं पीठ असेल, तुम्ही दोन्ही एकत्र वापरले ते चालेल. आणि ते पीठ फक्त आपल्याला बॅटिंगसाठी वापरायचं आहे मळताना. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकणार आहे, ते तुमच्यावर आहे, तुम्ही लाल तिखट टाकले तरी चालेल किंवा चिली फ्लेक्स वापरले तरी चालेल. कधी कधी मुलांना असं मुलं हट्ट करतात की काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. मी तुम्हाला पहिले पण सांगितलं आहे, माझ्या रेसिपी बहुतेक जास्त करून लहान मुलांसाठीच असतात की जेणेकरून ते म्हणजे आवडीने खातील किंवा भाजी चपाती पोरं खायला कंटाळा करत असतील आणि काहीतरी अशा रेसिपी त्यांना करून दिल्या पाहिजेत. तर आता आपला बटाटा किसून झालाच आहे. त्यात आपला बटाटा किसून झाला आहे. तर गाईज बघा, आपला बटाटा किसून झाला आहे. आता याच्यात आपण टाकणार आहे हे पीठ जे मी पोह्यांचं बारीक करून घेतलं आहे, लागेल तसं वापरायचं आहे. हा कढीपत्ता, ही हिरवी मिरची, ही कोथिंबीर. कोथिंबीर जरा भरपूर टाका, चवीपुरते मीठ आणि थोडे जिरे.
तर आता आपण पूर्ण हे एकजीव करून घेणार आहोत. पूर्ण मिक्स एकदम जसं पिठासारखं, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि पीठ म्हणजे आपण जसं लागेल तसं आपण टाकायचं आहे. सुरुवातीला कमीच टाक टाकायचं, म्हणजे कसं आपण उगाच जास्त झालं तर मग पूर्ण रेसिपी बिघडेल, त्यामुळे थोडं थोडं आपण वाटेल तसं टाकायचं. असे मेंदूवडे तुम्ही केले तर मुलं खूपच आवडीने खातील. थोडं तेल टाकूया, जास्त नाही, थोडंच. तर आता आपलं चांगल्या प्रकारे मळून झाले. तर आता आपण मेंदूवडे करायला घेऊ. पहिले आपण हाताला थोडं तेल घेऊ, त्याने काय होईल थोडं हाताला चिकटणार नाही, असं जास्त नाही, छोटे छोटेच बनवूया. आणि याला असं पेनाने आपण गोल पाडून घेऊ. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण हे पुढचे मेंदूवडे करून घेऊ. तर बाकीचे बनवून घेऊ आपण असेच. तेल पण तापत ठेवले मागाशीच, हे बनवता बनवताच की म्हणजे आपल्याला तेवढाच वेळ वाचेल. किती छानसं ते बघा, बघू शकता. तर आपलं तेल तापले की नाही आपण चेक करू. तेल तापलं तर जमा, गॅस फुल करू आपण. आता याच्यामध्ये एक एक सोडूया. कढई छोटी म्हणून जास्त काय टाकणार नाही, म्हणजे आपल्याला पलटी मारता आले पाहिजेत. तर गॅस फुल करूया आणि चांगल्यापैकी एक साईडने आपण तळून घेऊ. तर गाईज हे बघा किती मस्त एकदम वाट अजिबात वाटतात का की म्हणजे बटाट्यापासून मेंदूवडे बनवलेत म्हणून. सहजा लोक उडीद डाळ म्हणजे मेंदूवडा म्हटलं तर ते उडीद डाळापासूनच बनवतात. बनवलं तर आपण प्रत्येक वस्तूपासून बनवू शकतो.
तर आपण हे बाकीचे टाकू. किती छान दिसत आहेत, असं वाटतच नाही की बटाट्यापासून मेंदूवडा बनवला आहे. तर आपण दुसरं टाकून देऊ. आता हे पण आपण ह्याच पद्धतीने सगळे बाकीचे काढून घेऊ. तर गाईज फायनली आपले मेंदूवडे रेडी आहेत. तर आपण गॅस बंद करू. बघू शकता किती छान मस्त एकदम जसं मेंदूवडे आपण घरी बनवतो त्याच पद्धतीनं झाले. मी गॅस बंद केला आता. हे बघा किती छान, तुम्हाला दाखवते मी. एकदम कुरकुरीत झालेत आणि कडक झाले, बघू शकता. हे बघा, आणि आतून एकदम हे बघा किती सॉफ्ट झालेत, खूप छान. तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना एकदा ही रेसिपी करून द्या, ते नक्की आवडीने खातील. आणि एकदा खाल्लं तर सारखे सारखे बोलते की मम्मी आम्हाला अशा पद्धतीने मेंदूवडे बनवून दे म्हणून. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझी मेंदूवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. आणि हो, मी नेहमी सांगते की माझी रेसिपी फक्त बघू नका, ट्रायसुद्धा करा आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला ती जमली की नाही आणि आवडली की नाही. तर कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.